पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे गोदावरी पात्रात जलसमाधी आंदोलन. पीक विमा कंपनी आणि प्रशासनाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन. Jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसचा मंजूर झालेला खरीप आणि रब्बी पिकांचा हमी बाकी असलेला पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा कंपनीने जमा करावी या मागणीसाठी घनसावंगी तालुक्यातील गुंज महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी गोदावरी पात्रात जलसमाधी आंदोलनास सुरुवात केली आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत पीक विमा बुडवणाऱ्या कंपनीचा जाहीर निषेध व्यक्त करत राज्य सरकारचाही जाहीर निषेध व्यक्त केला आहे. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम खात्यात जमा होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे.
पीक विमा आमच्या हक्काचा. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? शेतकरी एकजूट.